पालिका पेन्शनर संघटनेचं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण. तर याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की सोलापूर महानगरपालिकेच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी मागील दोन दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू केलंय. महापालिकेचे जवळपास चार हजार पाचशे पेन्शनर कर्मचारी आहेत. यात साठ टक्के वर चतुर्थ श्रेणी कर्मचारी आहेत. चौथ्या वेतन आयोगाच्या वेळी झालेल्या कराराप्रमाणे केंद्र राज्य शासनाप्रमाणे पालिका कर्मचाऱ्यांना वेतन भत्ते सुविधा देण्याचं मान्य करण्यात आलं, मात्र यावर कारवाई होत नाही. सातवा वेतन आयोग लागू झाला तरी त्यांचा फरक मिळाला नाही आणि कर्मचारी ऐंशी ते नव्वद वयाचे आहेत. वारंवार पेन्शनसाठी पालिकेत फेऱ्या मारावे लागतात. जुन्या पेन्शनसह देय रकमा त्वरित मिळाव्यात अशी मागणी पेन्शनर संघटनेतर्फे करण्यात आले. मागण्या मान्य न झाल्यास येणाऱ्या काळात तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला आहे.
सोलापूर महानगरपालिका पेन्शनर्स असोसिएशनच्या साखळी उपोषणाचा आज दुसरा दिवस आहे. माननीय उपायुक्त आशिष लोकरे साहेबांकडे काल आमची मिटिंग झाली. त्या मिटिंगमधला जो मसुदा आहे तो अर्जित रजा दोन हजार तेवीसपर्यंत क्लिअर करतो म्हणले, आज पेपरलाही तशा बातम्या लागल्या आहेत. पण आमच्या ज्या मुख्य मागण्या आहेत, राज्य शासनाचा महागाई भत्ता हा पन्नास टक्के आहे आणि आम्हाला महापालिका पेन्शनरांना सव्वीस टक्के देते. तो जो चोवीस टक्केचा गॅप आहे तो येणारा पंधरा ऑगस्ट रोजी क्लिअर करावा, महापालिका प्रशासनाकडे आम्ही मागणी करतोय. पाचवा, सहावा आणि सातवा वेतन आयोगातला फरक याबद्दलची आमची मागणी आहे, तो फरक आम्हाला देण्यात यावा. त्यानंतर ऐंशी वर्ष ज्या पेन्शनर्सनी ओलांडले आहे त्यांच्या पेन्शनमध्ये दहा टक्के वाढ होती, तो शासनाचा जी आर आहे, त्याच्यावर आम्ही दहा निवेदनं प्रशासनाला दिली पण प्रशासन त्याची दखल घेत नाही. दुर्दैव आहे, या शहराच्या विकासामध्ये वाटा असलेले आम्ही सगळे कर्मचारी रस्त्यावर येतोय, महापालिका प्रशासनाविरुद्ध साखळी उपोषण करतोय, पण महापालिका प्रशासन याची दखल घेत नसेल तर याच्या एवढं दुर्दैव नाहीये. आम्हा पेन्शनरांची विनंती आहे, संघटनेकडून विनंती करतोय की याची लवकरात लवकर महापालिका प्रशासना व शासनानं दखल घ्यावी व पेन्शनरांचे आत्ता जे काळ आहे हा रिटायरमेंटच्या काळामध्ये येणाऱ्या पेन्शनमधले निम्मे पैसे औषध उपचारावर जातात, सगळ्यांना व्याधी आहेत आणि आयुष्यातला महत्त्वाचा पार्ट, महत्त्वाचा वेळ ज्या संस्थेसाठी खर्च केला ती संस्था आमच्या आम्हाला जर दुर्लक्षित करत असेल तर याच्यावेळी दुर्दैवी बाब नाही. लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य करण्यासाठी प्रशासनानं पावलं उचलावी अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.